डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येला जबाबदार असणाऱ्या आरोपींना वाचवण्यासाठी राज्य महिला आयोगाकडून प्रयत्न होत असल्याचा आरोप आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीनं करण्यात आलाय. पीडितेला न्याय देण्याऐवजी तिची बदनामी करणाऱ्या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी राजीनामा द्यावा, अन्यथा मुख्यमंत्र्यांनी चाकणकर यांची हकालपट्टी करावी अशी मागणी मंचच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी Kolhapur आतील शाहू समाधीस्थळी मूकनिदर्शनं करण्यात आली. राजर्षी शाहू महाराज यांच्या नर्सरी बागेतील समाधीसमोर आम्ही भारतीय महिला मंचच्या वतीनं मूक निदर्शनं करण्यात आली. डॉक्टर संपदा मुंडे यांनी मानसिक आणि शारीरिक छळाला कंटाळून आत्महत्या केली. मात्र या प्रकरणातील आरोपींना वाचवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी पीडितेला न्याय देण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित होतं, पण चाकणकर यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारी वक्तव्य करत त्यांची बदनामी केली आहे. त्यामुळे तोंडावर काळी पट्टी बांधून आज आंदोलकांनी चाकणकर यांचा निषेध केला. रूपाली चाकणकर यांना महिला आयोगाच्या अध्यक्षपदी राहण्याचा अधिकार नाही. चाकणकर यांनी राजीनामा द्यावा किंवा मुख्यमंत्र्यांनी चाकणकर यांची पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात गीता हसूरकर, सीमा पाटील, ॲडव्होकेट करुणा विमल, भारती पोवार, अनिता बावडेकर, चंदा बेलेकर, अलका सणगर, संजय पटकारे, मारुती कोळी, शंकर कांबळे, सुलभा भनगे यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.